तुम्हाला माहीत आहे का, मुंबईच्या रस्त्यावर पुन्हा एकदा राजकारणाचं वादळ उठलंय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र व्यासपीठावर, समोर भाजप शिंदे युतीचा मोर्चा आणि मधोमध सत्याचा मोर्चा की सत्तेसाठीचा खेळ. आज आपण पाहणार आहोत या मोर्चामागचं खरं राजकारण, मुंबई महापालिकेच्या सत्ता संघर्षाचं गणित आणि येत्या निवडणुकीचा कोणाचा शह कोणावर जडणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र 360. मुंबईच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठं उलथापालथीचं वादळ आलंय. निवडणूक आयोगाविरोधात सत्याचा मोर्चा निघाला. महाविकास आघाडी आणि मनसे रस्त्यावर उतरलेत आणि या मोर्चातील सर्वात चर्चेची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा एकत्रित मंचावरचा अवतार. भाजप शिंदे युतीने याला सत्यासाठीचा मोर्चा म्हटलं, तर महाविकास आघाडीने याला लोकशाहीसाठीचं रणांगण म्हणते. पण यामागे नेमकं राजकारण काय चाललंय ते समजून घेऊया सविस्तरपणे. निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर आघाडीने गंभीर आरोप केले. मतदार याद्यांमध्ये दुबारी नावे, मतचोरी, मतांच्या गैरव्यवहाराच्या तक्रारी आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीला पूर्वनियोजित खेळ असल्याचं सांगितलं. फॅशन स्ट्रीटपासून महापालिका मुख्यालयापर्यंत हा मोर्चा निघाला. जवळपास लाखोंचा जमाव, घोषणाबाजी आणि नेत्यांची फायरब्रँड भाषणं. या मोर्चात उद्धव ठाकरे, शरद पवार, बाळासाहेब थोरात आणि राज ठाकरे उपस्थित होते. पण चर्चा मात्र एका व्यक्तीभोवती फिरली, ती म्हणजे राज ठाकरे. कारण अनेक वर्षांनी ते पुन्हा आघाडीच्या मंचावर दिसले. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही ठाकरे नाव म्हणजे मराठी राजकारणातील भावना आणि इतिहास आणि नातं. पूर्वीच्या मतभेदानंतरही आज ते दोघं एका मंचावर आले, तेव्हा महाराष्ट्रभर चर्चा सुरू झाली, हा एकत्र येणं निवडणुकीपूर्व संकेत आहे का? काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा मात्र मतभेद निर्माण झाले. अनेक काँग्रेस नेत्यांनी राज ठाकरे विरोधात तीव्र भूमिका घेतली होती, पण आता उद्धवांच्या आग्रहाखातर विरोध मावळल्याचं दिसतंय. राज ठाकरे यांचा फायदा, मुंबईतील मराठी मतदारांशी भावनिक नाळ पुन्हा जोडली आणि उद्धव ठाकरे यांचा फायदा, राज यांच्या प्रभावामुळे उत्तर मुंबई नवं समीकरण तयार होऊ शकतं. मुंबई महानगरपालिका देशातील सर्वात श्रीमंत स्थानिक संस्था. सत्ता मिळाली म्हणजे शहर नव्हे तर महाराष्ट्रातील पकड मिळते. 2017मध्ये काय निकाल होता बघूया. शिवसेना 84 जागा, भाजप 82 जागा, काँग्रेस 31 जागा, तर राष्ट्रवादी 9 जागा आणि मनसे 7 जागा. शिवसेना एका हाती सत्तेत आली, पण भाजपने मजबूत विरोधी पक्ष निर्माण केला. आता मात्र परिस्थिती उलटली आहे. शिंदे यांच्या गटाकडे शिवसेनेचं नाव आणि चिन्ह आहे, तर उद्धव गटाकडे भावना आणि निष्ठा आहे. युती म्हणजे भाजप शिंदे एकत्र लढणार, तर आघाडीच्या बाजूने काँग्रेस, राष्ट्रवादी आणि ठाकरे मनसे समीकरण दिसते. आता हाच गेम महापालिकेचं पुढचं भविष्य ठरवणार आहे. सत्याचा मोर्चा निघाला तर महायुतीने लगेच काउंटर मोर्चा काढला. त्यांचे बॅनर म्हणत होते, जिंकलो तर लोकशाही, हारलो तर ईव्हीएम. महायुतीचं म्हणणं स्पष्ट, हा मोर्चा म्हणजे जनतेचा नाही तर सत्तेसाठीचा प्रयत्न. पण गंमत म्हणजे मोर्चात उपस्थित मुद्द्यांना ना महायुतीने उत्तर दिलं ना निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण केलं. यामुळे सामान्य मतदारांच्या मनात गोंधळ आणि अविश्वास वाढतोय. महायुतीमध्ये भाजप आणि शिंदे गट एकत्र आहेत, पण अजित पवार यांच्या भूमिकेवर अजूनही गूढतेचं सावट आहे. त्यांच्या शांततेमुळे मिठाचा खडा आधीच पडलाय का, हा प्रश्न विचारला जातोय. तर दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या जवळकीने मराठी मतदारांमध्ये नवचैतन्य आलं आहे. पण मराठी मतदार खुश झाला तरी अमराठी मतदार नाराज होऊ शकतो आणि याचा फटका काँग्रेस आणि राष्ट्रवादीला बसण्याची शक्यता आहे.
तर मित्रांनो, प्रश्न एकच, हा सत्याचा मोर्चा लोकशाहीसाठी होता की सत्तेसाठी? मतदार याद्या, घोळ, आरोप प्रत्यारोप यांच्या या खेळात सत्य कुठेतरी हरवलंय का? मुंबई महानगरपालिकेची निवडणूक हा केवळ एक स्थानिक सामना नाही, तर महाराष्ट्रातील पुढील सत्तेचं दिशा ठरवणारे युद्ध आहे. तुम्हाला काय वाटतं, राज आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्र येणं महायुतीसाठी डोकेदुखी ठरेल का, की भाजप पुन्हा एकदा आपलं वर्चस्व सिद्ध करेल? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या भागात आणखी एका राजकीय विश्लेषणासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.